द्या घोषणा.
सांगोला तालुक्यातून मूळ आरेखनाप्रमाणे शक्तीपीठ गेलाच पाहिजे. मूळ आरेखनात बदल झाला नाही पाहिजे. शक्तीपीठ सांगोला तालुक्यातून गेलाच पाहिजे. सांगोला तालुक्याचं आराध्य दैवत अंबाबाईचं दर्शन घेऊन शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे. दम निघत नाही.
थांबा.
मी दादा जाधव, एक शक्तीपीठ बाधित शेतकरी, याद्वारे घोषित करतो की गेले जुलै दोन हजार चोवीसपासून सदर शक्तिपीठाच्या मोजण्या आम्ही स्वतः पुढे उभारून नारळ फोडून चालू केलेले आहेत. या मोजण्या केल्या सात महिने झालं अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. अधिकाऱ्यांनी आम्हाला अशा प्रकारची पत्र पाठवून, नोटीस पाठवून आम्हाला हजर राहण्याबाबत विनंती केल्या. आम्ही हजर झालो. शक्तिपीठ महामार्ग याचं कारण असं आहे, तुळजापूरची देवी, पंढरपूरचा विठ्ठल आणि सांगोलाची अंबाबाई अशी जोडणारी एक ठिकाण होती. त्याचप्रमाणे सदर शक्तिपीठचा इंटरचेंजेस हा सांगोला पुणे विजापूर या महामार्गाला या ठिकाणी येत आहे, चिंचोली तलावाजवळ.
चिंचोली तळ्याजवळ.
यामुळं ह्या तालुक्याचं फार मोठ्या प्रमाणात जे दळणवळण होणार होतं ते चालू होणार होतं. तसंच यापुढं सदरचा रस्ता कमलापूर या ठिकाणी गेला. कमलापूरला सांगोला तालुक्याची फार मोठी एम I D C आहे. त्या एम I D सीचा चांगल्या प्रकारे वापर होणार होता. असं न करता ह्यांनी पाठीमाग सोलापूर जिल्हा वगळायचं डोक्यात धरून कुठल्या तरी हेतून पालकमंत्री याबाबत विचार करत नाहीत आणि कुठला तर स्वार्थ ठेवून ह्यांनी शक्तिपीठ महामार्ग दुसऱ्या तालुक्यातून नेण्याचा जो प्रयत्न आणि अट्टास धरलेला आहे तो कुठं तर थांबला पाहिजे. कारण यामुळं आमचं गेले दोन वर्ष झालं कुठल्याही प्रकारचं उत्पन्न त्या शेतातनं निघलेलं नाही. शेतकरी आमचा कर्जबाजारी झालेला आहे. ह्यासाठी आम्ही उद्या फडणवीस साहेबांची सांगली या ठिकाणी जाऊन भेट घेणार आहे. त्यांना आमचं मत, आमच्या भावना व्यक्त करणार आहे. सांगोला तालुका हा शक्तिपीठमध्ये आला पाहिजे याबाबत आम्ही आमचे नेते यांना भेटणार आहे. त्यांचे सगळं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढच्या वाटचाल करणार आहे. अगर तुम्ही सांगोला तालुका या ठिकाणातून वगळला आणि कुठला तर स्वार्थ ठेवून दुसरीकडून नेण्याचा प्रयत्न केला तर एम एच आर डी सीच्या ऑफिसात येऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार आहे. याबाबत सरकारनं गांभीर्याने विचार करावा. सांगोला तालुक्यातील सर्व बाधित शेतकरी असतील, किंबहुना काय एक दोन गावांचा विरोध असेल तोही डावलून आम्ही व्यवस्थित मार्ग काढलेला होता. त्याबाबत प्रांत अधिकारी आमच्याबरोबर होते, मोनार्कची कंपनी आमच्याबरोबर होती. त्या कंपनीचा आम्ही सहकार्य आहे, आम्ही कंपनीला सहकार्य केलं आणि हा मार्ग संपवत आणून आता भूसंपादनाचं काम चालू होणार. इतपत आल्यानंतर जर तोंडात आलेला घास जर हिरकावून घेत असेल सरकार, कुठल्या तर मंत्र्यांचं ऐकून, कुठल्या तर आमदारांचं ऐकून, तर हे आम्ही चालू देणार नाही. याबाबत आमच्या लोकप्रतिनिधींना आम्ही बोलणार आहे. लोकप्रतिनिधींनी ह्याच्यावर विचार करावा, अन्यथा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला याचा परिणाम भोगावे लागतील.
मूळ आरेखनाप्रमाणे
हां, आज या ठिकाणी आम्ही अचानक पत्रकार परिषद बोलवली असताना सरासरी शे दोनशे लोक आलेली आहेत. एकवीस गावातील कमीत कमी चौदा पंधरा गावातील शेतकरी या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. आम्ही लवकरच याबाबतचा मोर्चा तहसील कार्यालय तथा न्यायदंडाधिकारी मंगळवेढा उपाधि उपविभागीय अधिकारी यांच्या ठिकाणी काढणार आहे, निवेदन देणार आहे, पाठपुरावा करणार आहे. याबाबत जावं लागेल तर हायकोर्टमध्ये जाणार, आम्ही याचिका दाखल करणार आहे. पण शक्तीपीठ महामार्ग हा सांगोलमधून गेला पाहिजे. सांगली आणि कोल्हापूरसाठी त्यांनी दिशा नवीन धरावी, आम्ही त्याबद्दल बोलणार नाही. पण सांगोल तालुका, सोलापूर जिल्हा पूर्ण बसला पाहिजे, पंढरपूरचा पांडुरंग आला पाहिजे, त्याचप्रमाणे सांगोलाची अंबाबाई या ठिकाणी आली पाहिजे. त्याला इतिहास आहे. सांगोलच्या अंबाबाईच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्काम केलेला आहे आणि ह्याचा इतिहास वेगळा आहे. त्यामुळे ह्या शक्तीपीठ महामार्ग सांगोलमधून गेला पाहिजे, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. शक्तीपीठ महामार्ग.
ते महामार्ग सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातून जात असून तालुक्यातील एकवीस गावात हा रस्ता जात असताना या दुष्काळी पट्ट्यातला सांगोला तालुका आहे. या रस्त्यामुळे सांगोला तालुक्याचं वैभव विकासाच्या दृष्टिकोनात प्रचंड प्रमाणात सांगोल्याचा विकास होणार आहे. तर अशा विकास होणाऱ्या रस्त्यापासून जर आज आपण रस्ता बा इथून बंद होणार आहे आणि दुसऱ्या बाजूने केला जाणार आहे, हे सांगोला तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यासाठी अतिशय घातक आणि नुकसानीचं आहे. तर सांगोला तालुक्यासाठी प्रचंड प्रमाणात दुष्काळ असल्यामुळं या रस्त्यामुळं आपल्या सांगोला तालुक्यात असेल किंवा कवट पुढं जत तालु हे कवठे महांकाळ असेल, अशा तालुक्यातून सा एक बार्शी मोहोळ असेल या तालुक्यातून सांगोला तालुक्यातून जात असेल रस्त्याला विकासाच्या दृष्टिकोनातून प्रचंड प्रमाणात एम I D उभा राहतील, जाण्या येण्याचा प्रवास सुखकर होईल. आज आपण नागपूर इथून सांगोल्यातून आम्हाला आठशे किलोमीटर आहे, इथून गोवा चारशे किलोमीटर आहे, बाराशे किलोमीटरचं अंतर कमी होत असताना ते सातशे सातशे आठशे किलोमीटरवर येतं आहे. तर सांगोला ते नागपूर जाण्यासाठी लोकांना अतिशय चांगल्या प्रकारचा आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून राज्यातली डाळिंबाच्या शेती या सांगोला तालुक्यात प्रचंड प्रमाणात मोठी असल्यामुळं ते नागपूर असेल किंवा गोवा असेल या ठिकाणी जाण्या येण्यासाठी प्रचंड प्रमाणात सोय होणार आहे आणि शेतकऱ्याचा माल वेळोवेळी लवकर बाजारपेठेत जाणार आहे. तर अशासाठी हा कॉरिडॉर झालेला रस्ता चांगल्या प्रकारचा रस्ता आहे, सगळ्या शेतकऱ्याची संमती आहे. एक दोन बोटावर मोजणाऱ्या लोकांचा जर त्याला विरोध असेल तर हा विरोध जुगारून टाकून शासनाने हे सगळ्या शेतकऱ्यांना रस्ता द्यावा आणि सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवून तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनानं पालकमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, याचे बांधकाम मंत्री असतील यांनी निर्णय घ्यावा आणि सांगोला तालुक्यातून चालू झालेला रस्ता हा कायमस्वरूपी करण्यात यावा, सुरू करण्यात यावा.